नमस्कार मुलांनो, मी मितालीताई. आज आपण शिकणार आहोत निसर्गाच्या तीन खास देणग्यांबद्दल: हवा, पाणी आणि जमीन. चला शिकायला सुरुवात करूया. हवा, जिच्याशिवाय आपण जगू शकत नाही. मुलांनो, एक मोठा श्वास घ्या आणि आता सोडा. ही जी आपण श्वास घेतो तीच हवा आहे. आपण तिला पाहू शकत नाही, पण तिची थंडी, उष्णता, वाऱ्याची झुळूक आपण नक्कीच अनुभवतो. हवेमध्ये काय असतं? पृथ्वीभोवती एक मोठं गवतासारखं आवरण आहे, त्याला म्हणतात वायुमंडळ. ह्या वायुमंडळात हवा असते आणि हवेच्या आत अनेक वायूंचं मिश्रण असतं. मुलांनो, लक्ष द्या, आता मी सांगतेय एक एक वायू काय करतो ते. नायट्रोजन 78% आहे हवेच्या आत. हा काय करतो माहितीये? झाडांना मातीमध्ये प्रथिने तयार करायला खूप मदत करतो. म्हणजे झाडांचं जेवण तयार करण्यासाठी हा महत्वाचा. ऑक्सिजन 21% असतो. हा सगळ्यात आपल्यासाठी आवश्यक. आपण आणि प्राणी श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन वापरतो. श्वास घ्या, आता सोडा. हा जो श्वास आहे तो ह्याच वायूमुळे शक्य होतो. कार्बन डायऑक्साईड अगदी थोडासा, फक्त 0.03%, पण काम भारी. झाडं अन्न तयार करताना म्हणजे प्रकाश संश्लेषण करताना याचा वापर करतात. म्हणजे झाडांसाठी हा पण एक खजिना. इतर वायू जसे अर्गॉन, हिलियम वगैरे अगदी थोड्याच प्रमाणात, पण यांचाही उपयोग आहे. बल्ब, रेफ्रिजरेटर आणि काही खास यंत्रांमध्ये हे उपयोगी पडतात. चला आता एकदा पुन्हा म्हणूया. हवा म्हणजे फक्त वारा नाही, ती एक भन्नाट टीम आहे जी आपलं जग चालवत असते. उदाहरण, जर आपण फुगा फुंकला तर आपण त्यात हवा भरतो, म्हणजेच आपला श्वास म्हणजेही हवा. पुढे जाऊया का मग? हवा जर शुद्ध नसेल तर वाहनं, फॅक्टरिया, कचऱ्याचं जाळणं यामुळे धूर तयार होतो आणि तो हवेत मिसळतो. हेच म्हणजे हवा प्रदूषण. विचार करा, जर आपण नेहमी धुरट जागेवर राहत असू तर आपल्याला खोकला, दम लागणे, डोळे जळजळणे असे त्रास होऊ शकतात. हवा शुद्ध ठेवण्यासाठी काय करू शकतो? झाडं लावा, धूर कमी होईल असे इंधन वापरा, शक्यतो सायकल वापरा, चालत जा.
ओझोन थर, आपलं ढाल कवच. सूर्य आपल्याला प्रकाश देतो आणि उष्णता पण, पण त्याच्यासोबत हानिकारक किरण पण येतात. हे किरण आपल्या त्वचेसाठी धोकादायक असतात. ओझोन थर, याला इंग्रजीत म्हणतात ओझोन लेअर. हे वायुमंडळात एक विशिष्ट थर आहे जो ह्या किरणांना थांबवतो. हो मुलांनो, 16 सप्टेंबर हा दिवस खूपच खास आहे. यालाच आपण म्हणतो ओझोन दिवस. मुलांनो, आपल्याला सूर्याची प्रकाश आणि उष्णता लागतेच, पण त्याच्यासोबत काही हानिकारक किरण पण येतात, ज्यामुळे आपल्या त्वचेला, डोळ्यांना त्रास होऊ शकतो. पण निसर्गाने दिला आहे आपल्याला एक ढाल कवच, ज्याचं नाव आहे ओझोन थर. ओझोन थर काय करतो? हा थर सूर्याच्या त्या हानिकारक किरणांना थांबवतो आणि पृथ्वीचं रक्षण करतो. एक प्रकारे हा आपल्यासाठी आकाशातला छत्री आहे. म्हणूनच आपण 16 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय ओझोन थर रक्षण दिवस साजरा करतो. हा दिवस आपल्याला सांगतो, ओझोन थर वाचवा, पृथ्वी वाचवा, निसर्गाशी मैत्री ठेवा. चला मुलांनो, एकदा मोठ्याने म्हणूया, ओझोन वाचवा, पृथ्वी वाचवा.
चला आता आपण शिकूया आपल्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा घटक, पाणी. पाणी म्हणजे काय? पाणी हे एक रंगहीन, वासहीन आणि चव नसलेलं द्रव्य आहे. आपल्या शरीराला, झाडांना, प्राण्यांना, सगळ्यांना याची गरज असते. जे आपण दररोज पितो, अंघोळ करतो, अन्न शिजवतो तेच पाणी. आपण पाणी कुठे वापरतो? सकाळी उठल्यावर तोंड धुणं 1 लिटर, अंघोळ 15 ते 30 लिटर, भांडी धुणं 10 लिटर, स्वयंपाक 5 लिटर. विचार करा, जर नळातून पाणीच आलं नाही तर आपली सकाळ कशी होईल? पाण्याचं रूप काय असतं? रंगहीन, म्हणजे कसलाही रंग नसतो, चव नसलेलं, वास नसलेलं. चला तर मग आता बघूया पाणी आपल्याला मिळतं कुठून? पाण्याचे स्रोत कोणते? पाण्याचे स्रोत म्हणजे जिथून आपल्याला पाणी मिळतं. नदी, विहीर, तलाव, समुद्र. चला तर मग आता बघूया पाण्याचे प्रकार. पहिला प्रकार गोड पाणी. नद्या, तळी, विहिरी यांमधलं पाणी गोड असतं, म्हणजेच ते पिण्यायोग्य असतं. आपण अंघोळ, स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं या पाण्याने करतो.
दुसरा प्रकार, खारट पाणी. समुद्र आणि महासागर हे पाणी खूप खारट असतं, म्हणून ते थेट पिण्यायोग्य नसतं. त्याला प्यायचं बनवायला खास यंत्र लागतात आणि खर्चही खूप येतो. प्रश्न, समुद्रात इतकं पाणी असताना आपण ते का पिऊ शकत नाही? उत्तर, कारण समुद्राचं पाणी खूप खारट असतं, ते प्यायला योग्य नाही. पाणी शुद्ध करावं लागतं. पाणी वाचवा. लक्षात ठेवा, फक्त 0.3% पाणीच वापरण्यासारखं आहे. काय करू? नळ उघडा ठेवू नका. अंघोळीला बादलीचा वापर करा. पावसाचं पाणी साठवा. चला, आता बघूया आपल्या पायाखालचं खूप खास असं जमिनीचं गुपित. जमीन आपली खरीखुरी साथ. मुलांनो, सांगा बघू, आपण चालतो कुठे? जमिनीवर. बरोबर. आपलं घर, शाळा, शेत सगळं काही जमिनीवरच तर आहे. पण ही जमीन फक्त वरूनच मऊ दिसते, आतमध्ये खूप थर असतात. चला तर मग जमिनीचं थरथरात उघडून बघूया. जमिनीचे थर, थरागणिक गुपित. वरचा थर काळसर माती. हा थर मऊ असतो. ह्यात काय असतं माहितीये? झाडांची सडलेली पानं, कुजलेली फळं, फुलं आणि इतर सेंद्रिय वस्तू. ह्यामुळेच माती सुपीक बनते आणि झाडं छान उगम पावतात. मधला थर वाळू आणि बारीक दगड. या थरात पाणी थोडं वाहतं आणि काही रोपांचं मुळं इथपर्यंत जातात. थोडं कडक, पण अजून खणता येतं. खालचा थर खडक. हा थर खूपच घट्ट आणि कडक असतो. इथून पाण्याचे झरे मिळतात, म्हणूनच आपण विहिरी खोल खोल खणतो. मुलांनो, माती म्हणजे फक्त धूळ नाही, ती एक जिवंत थरांची रचना आहे, जिच्यावर आपलं सगळं आयुष्य उभं आहे. चला म्हणूया, माती जपा, जमीन जपा, आपली खरी साथ तीच आहे. चला आता बघूया झाडं आणि माती, घट्ट मैत्रीचं नातं. मुलांनो, तुम्ही झाड पाहिले ना? त्याचं खूप मोठं खोड, पानं, फळं. पण सांगा बघू, झाड उभं राहतं कशामुळे? मातीमुळे. अगदी बरोबर. माती ही झाडांची आईसारखी असते. झाड मातीमध्ये आपली मुळं खोल खोल घालून उभं राहतं. माती काय करते झाडांसाठी?
झाडांना घट्ट पकडून ठेवते, म्हणजे वाऱ्यामुळे पडत नाहीत. पाणी, खनिज, अन्नद्रव्य सगळं मातीच त्यांना देते. मुळांपर्यंत ओलावा पोहोचवते. आणि झाडं काय करतात मातीसाठी? झाडांची पानं, फलं, फुलं गळून खाली पडतात. त्या सगळ्या गोष्टी सडतात, कुजतात आणि पुन्हा माती बनतात. त्यामुळे माती होते सुपीक, म्हणजे नवीन झाडांना पोषण मिळतं. हे आहे एक सुंदर चक्र. माती झाडांना वाढवते आणि झाडं पुन्हा मातीला संपन्न बनवतात. हे नातं आहे प्रेमाचं, मदतीचं आणि समजुतीचं. मुलांनो, आपण आता शिकलो की हवा, पाणी आणि जमीन ही तीन संसाधनं आपल्या जीवनासाठी अत्यंत गरजेची आहेत. ही सगळी गोष्ट प्रकृतीने आपल्याला दिलेली देणं आहे. आपली जबाबदारी आहे ह्यांची शुद्धता आणि त्यांचं जतन करणं. चला तर मग, हवेचं जतन कसं कराल? झाडं लावा, ती हवा शुद्ध करतात. शक्य असेल तिथे सायकल वापरा किंवा चालत जा. फटाके, कचरा जाळणं टाळा, धूर कमी होतो. गाड्यांची नियमित दुरुस्ती करा, म्हणजे धुरकट वायू बाहेर पडत नाहीत. पाण्याचं जतन कसं कराल? नळ चालू ठेवून विसरू नका, वापरल्यानंतर बंद करा. अंघोळीला बादलीचा वापर करा, शॉवरपेक्षा पाणी कमी लागते. भांडी धुण्याच्या वेळेस नळ सतत चालू ठेवू नका. पावसाचं पाणी साठवा, झाडांना वापरता येईल. जमिनीचं जतन कसं कराल? झाडं तोडू नका, ती माती घट्ट पकडून ठेवतात. पावसाळ्यात माती वाहून जाऊ नये म्हणून गवत, झुडपं लावा. प्लॅस्टिकचा कचरा जमिनीवर टाकू नका, ती खराब होते. सेंद्रिय खत वापरा, रासायनिक खतांपेक्षा जमिनीला जास्त उपयोगी. निसर्ग आपल्या सगळ्यांचा आहे. निसर्ग आपल्याला प्रेमाने सगळं देतो. मुलांनो, हवा, पाणी आणि जमीन ही तीन संसाधनं आपल्या जीवनासाठी अत्यंत गरजेची आहेत. ही सगळी गोष्ट प्रकृतीने आपल्याला दिलेली देणं आहे. आपली जबाबदारी आहे ह्यांची शुद्धता आणि त्यांचं जतन करणं.